नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. म्हणजे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बारामती जाते लाल, आवक सहाशे बावीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र बत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. पुणे खडकी, आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक सहाशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक सात हजार एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र एकतीसशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.